हाय फ्रेंड्स, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत असं वांग्याचं भरीत करणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर रेसिपी अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज गाईज सबस्क्राईब करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक भरतासाठी हे वांगं घेतलेलं आहे. तर आता वांग्याला सगळ्या बाजूंनी आपण तेल लावून घेऊयात. तर जळगावची वांगी देखील खरंच खूप छान असतात भरतासाठी, पण आज मला ते अवेलेबल झालं नव्हतं. तर या ठिकाणी या वांग्यापासून आज आपण भरीत करणार आहोत. याचं देखील भरीत खूप छान लागतं खायला. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे करायला. तुम्ही कमेंटमध्ये मला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कळवायला विसरू नका. तर आता सुरीने आपण चार पाच ठिकाणी याला आपण कट देणार आहोत. यामुळे काय होतं की लगेचच वांगं भाजलं की याची साल अलगद अशी सहज निघते, त्यामुळे कट मारून घेऊयात. तर या ठिकाणी आपण चार पाच ठिकाणी वांग्याला असे छान कट मारून घेतलेले आहेत. आता वांगं आपण गॅसवरती भाजून घेऊयात. वांगं आपल्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. शक्यतो देठाकडचा भाग बऱ्याच वेळा कच्चा राहतो, त्यामुळे पोटात दुखू शकतं. त्यामुळे शक्यतो सगळ्या बाजूंनी व्यवस्थित वांगं भाजून घ्यायचं आहे आणि देठाकडचा भागही आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये आपण बोटाने चेक करायचं आहे की कितपत वांगं हे छान भाजलं गेलं आहे ते. तर प्रत्येक ठिकाणी भरीत करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर आज मी माझ्या पद्धतीने वांग्याचं भरीत कसं करायचं याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी अशी आपली आजची रेसिपी आहे. तर आजची रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाहू शकताय वांगं ऑलमोस्ट आपलं व्यवस्थित असं छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण थोडं थंड झालं की हे लगेचच पाहू शकता याची साल अगदी सहज अशी निघतीये.
तर आता आपण हे वांगं छान पोळपाटावरती मी उलथाण्यानेच हे छान मॅश करून घेते आहे. कुठेही कच्चं राहिलेलं नाही आहे, अगदी आतपर्यंत छान वांगं मस्त भाजल्या गेलेलं आहे. तर आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे या ठिकाणी. यातच आपण एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालणार आहोत. त्याचप्रमाणे दहा बारा कढीपत्त्याची पानं छान आपल्याला फोडणीमध्ये घालायची आहेत आणि पाव चमचा हिंग घालून घेऊयात. आता यातच तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर भरतासाठी कांदा भरपूर घालायचा शक्यतो, त्यामुळे भरीत खायला अगदी चविष्ट लागतं. तर या ठिकाणी मी कांदा छान भाजून घेतलेला आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की यातच आपण एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आता यातच आपण मसाल्याच्या डब्यातलेच बेसिक मसाले घालणार आहोत. खूप जास्त मसाले घालायची काहीच गरज नाही आहे. तर या ठिकाणी मी फक्त पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. बस, या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेही मसाले घालायचे नाही आहे. हां, अगदीच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेवटी मॅगी मसाला घातलात तरीही चालणार आहे. पण या ठिकाणी मी अगदी सोप्या पद्धतीने बेसिक मसालेच फक्त या ठिकाणी घातलेले आहेत. तर इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरीमुळे या भरताला एक छान असा फ्लेवर येतो. तर कोथिंबीर भरपूर घालायची शक्यतो भरीत करताना. आता मॅश केलेलं हे भरी हे हे वांगं आपण छान परतून घ्यायचं आहे. वांगं छान भाजल्यामुळे खूप असं त्याला जास्त वेळ झाकण ठेवून वाफ काढायची गरज नाही आहे. अगदी झाकण न ठेवताच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. चार पाच मिनिटामध्येच वांगं छान आपलं इथं छान परतून झालेलं आहे. आता अगदी सगळ्यात शेवटी आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर या ठिकाणी मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले आणि खलबत्त्यामध्ये मी याचा ओबडधोबड असा कूट केलेला आहे. दाताखाली हे शेंगदाणे मध्ये मध्ये आले की खरंच खूप छान लागतं हे भरीत खायला. तर असं पाहू शकताय, मस्त असं आपलं या ठिकाणी भरीत छान असं खमंग चमचमीत असं तयार आहे खाण्यासाठी. पोळी, फुलका, भाकरी या कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर अगदी मस्त खायला अप्रतिम आणि करायलाही अगदी सोपी अशी रेसिपी आहे. रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता आपण एका सर्विंग डिशमध्ये हे काढून घेऊयात.
तर खरंच अगदी मस्त भन्नाट आपली आजची रेसिपी झालेली आहे. तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खरंच खूप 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 धन्यवाद.